नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अकरा जुलै, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवणार आहे मित्रांनो आणि काही लागण म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज जो बाजार आहे मित्रांनो, दर गुरुवारी बाजार भरतो. बाजार ता तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे मित्रांनो. तरी आपलं धुळे वरखेडी नाही, हे पाचोरा वरखेडी आहे. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, या सर्व दुधाच्या म्हशी. हो भैया, किती किंमत आहे म्हशीची?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये आहे का? तर मित्रांनो म्हशीची किंमत एक लाख वीस हजार रुपये आहे. तोलावर आहे मित्रांनो म्हैस वगैरे. काही व्यापार आहे का बा आपला? किती म्हशी आणले आज?
तीन.
तीन आहे का? काही त्याच्यामधून विक्री झाली का नाही?
एक विकली.
दोन बाकी आहे का आपल्या? बरं बरं. नेहमी आणता का आपण म्हशी वगैरे? नेहमी का? गाव आपलं ठीक का?
खिडका.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
मग आहे ना, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सतरा पंच्याहत्तर ऐंशी.
बोला बरं. नाव काय तुमचं?
भारत जलवार.
भारत. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल ना व्यवहारमध्ये?
होऊन जाईल ना, होऊन जाईल.
तर मित्रांनो व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता आणि बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. इकडं थोडं सगळं तुम्हाला व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे बाजार. हा धुडं धुडं. तर तुमची आहे का या? पहिल्यामध्ये काही?
हा, ही दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा, ही बी दुसऱ्यांदा, ती बी दुसऱ्यांदा आहे.
तिन्ही दुसऱ्या दुसऱ्यांदा आहे का?
हा, बस सस्ता म्हशी आपण अं, <clears throat> मालखडा.
कुठले हो तुम्ही? मालखेडा आहे का? इथून किती किलोमीटर अंतर आहे?
इथून दहा दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर अंतर आहे का? काय म्हणता यांची किंमत वगैरे?
यांची बस पासष्ट पासष्ट आले देऊन टाकू तिघी म्हशी.
तिघी म्हशी पासष्टच्या भावाने द्यायची आपल्याला.
पासष्ट आणखीन कमी करून टाकू.
थोडंफार इकडे तिकडे होऊन जाईल.
हा, पाणी नाही त्याच्यामुळे कसं आहे, पाणी नाही त्याच्यामुळे कमी जादा इकून आपल्याला काय आहे.
बरं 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 बरं. आता या किती लिटरच्या म्हशी या?
या तरी चार साडेचार चार साडेचार लिटर दूध देतो एका टायमाला.
एका टायमाला का? तर मित्रांनो एका टायमाला चार साडेचार लिटरच्या म्हशी. ही जात कुठली यांची?
ही जात मसाना मुरा काही गावरान.
गावरानमध्ये आहे का? बरं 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 बरं.
हा, घरच्या म्हशी द्या.
तर नाव काय तुमचं?
नारायण कोंडीराम सोनवणे.
नंबर सांगा बरं तुमचा.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो पाच अडतीस चाळीस.
चाळीस. तर मित्रांनो या पासष्टच्या भावाने तिघी म्हशी आहे, दुसऱ्या वेतातले आहे मित्रांनो. आणि थोडाफार इकडं तिकडं अजून व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
आणखी कमी होऊन जातील. हा, साठच्या भावाने देऊन टाकू लागलं तर.
आणि गॅरंटीच्या म्हशी मित्रांनो. बरं बरं बरं. तर मित्रांनो साठच्या भावाने सुद्धा त्यांचा व्यवहार होणार आहे. जर आपल्या चॅनलतर्फे घेतली तर थोडंफार इकडं तिकडं होऊन जाईल मित्रांनो.
तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, हे गावरान आहे मित्रांनो, तर नक्की त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. आणि इकडं पण तुम्हाला व्यापारीच पाहायला भेटणार आहे मित्रांनो. भैया काय किंमत म्हणता जोड्याची?
हिची एक सत्तर सांगतो दादा.
हिची एक सत्तर आहे आणि हिची तिची एक चाळीस.
हिची एक चाळीस सांगतो दादा.
तर मित्रांनो हिची एक लाख सत्तर हजार रुपये या म्हशीची, हिची एक चाळीस आहे मित्रांनो. म्हशी वगैरे बघू शकता. तर यांची जी खरेदी असते मित्रांनो डायरेक्ट गुजरात काठियावाडकडची खरेदी वगैरे. दुधाला कशी चालतील या?
सहाच्या पुढे चालतात आता.
सहाच्या पुढे चालतील का? बरं. तर मित्रांनो दुधाला सहा लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या म्हशी वगैरे.
ही मोठी ही मोठी गिर वगैरे दोन हजार
अरे वा, आपलीच आहे नाही पण
गिर आहे गिर. हा, शंभर टक्के गिर आहे.
शंभर टक्के गिर आहे का?
सात दात तोंडात.
सात दहा तोंडात दुसरा दहा
अरे वा, दुसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो दुसऱ्यामध्ये फक्त वीस पंचवीस दिवसाची कच्ची आहे.
पंचवीस दिवसाची कच्ची ती.
तर मित्रांनो वीस पंचवीस दिवसाची कच्ची वगैरे हे बघू शकता तुम्ही म्हशीची क्वालिटी वगैरे.
माया पे तळण दात सगळी गॅरंटी तिची.
अरे वा, सर्व गॅरंटी राहणार आहे का?
हा, सगळी गॅरंटी, घरून पैसे आणू तिची.
मोठ्या म्हशी दादा, सगळ्या म्हशी सहा म्हशी
किती म्हणते भाऊ हिची?
हिची एक लाख ऐंशी हजार सांगायची दादा, व्यवहार बसल्यावर मागे पुढे होऊन जाईल.
बरोबर. तर मित्रांनो एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायला आहे. आता पहिल्या पहिल्या वेताला किती दूध दिले तिने?
सगळ्यात मोठी पाहिजे ती काठवाडची दादा, तिकडची जुनागड
तिकडची तरी आपल्याला काय अंदाज नाही अजून. बरं. तर मित्रांनो यांनी काठियावाडकडून आणलेली, त्यांना पण एक अंदाज सांगता येणार नाही आता दुधाचा, पण गीर जातीची मित्रांनो. माप वगैरे बघू शकता तुम्ही, मोठं माप आहे.
सगळ्यात मोठी पालटी पुऱ्या बाजारात ती.
हो बरोबर. तर मित्रांनो पूर्ण बाजारामध्ये एवढी आहे तुम्हाला म्हैस वगैरे पाहायला भेटणार नाही, गीर जातीची.
हाँ, हर बगर बढ़ेंगे.
चला, ही पण आपली ना?
हा का पण आपली ती.
हिचे किती हो सांगायला?
अनिल, हा अनिल
ती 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 लय सोड ना.
एकूच सोडतो आता.
पंधरा दिन नहीं बघा.
तर मित्रांनो यांच्या दावणीवर काही उधारचे पण व्यवहार होतात, त्यामुळे तुम्हाला अशी किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे. भविष्य काय म्हणताय मग?
हिचे दीड लाख रुपये सांगतो दादा.
दीड लाख रुपये सांगायला आहे का?
हा, एक पन्नास.
काय किती जाप्याची येईल भाऊ?
ही तिसऱ्या येईन दादा.
तिसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो तिसऱ्या जाप्यातली म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही.
कशी चालली दुधाला?
ही सहा सहा सात सात लिटर, सात सात आठ आठ लिटर दूध काढायला पाहिजे दादा हिने.
अरे वा, बरं. तर मित्रांनो सर्व तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. किंमत तशी असणार आहे मित्रांनो. कसं कसं आहे त्यांचं इथं थोडं उधारचा पण व्यवहार होतो त्यांच्याकडं. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तसंच त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
ये जामनेर कडले.
जामनेरची आहे का तुम्ही? बरं, पौर, हां बरं बरं बरं
हा, पौर पशी जामनेर, जामनेर पौर गावात तिथे तिथले दोन्ही सगळे आपल्या बदल्या म्हशी अशीच म्हशी त्याने वगारे
सगळ्या आपल्याकडच्या मशीन आहे सर्व.
असं आहे का? अरे वा.
घेणारे. यांनी मागणी केली तिला.
कितीची मागणी केली?
बोलो नाना सांगा ना.
का हो, कितीला मागितली?
एकदा
एकदाला मागितली का आपण? हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो तीन चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
नाव काय भाऊ तुमचं?
श्याम उमराव परदेशी, शेंदाड.
गाव शिंदाडचे का तुम्ही? चालेल चालेल. तर
काही बी दादा, काही बी मापन राहिलं म्हैसला तरी बी रुपयावर वापर, रुपयावर म्हैस आपण करू.
असं आहे का?
हा, एक रुपयावर म्हैस देऊ करू. सगळी गॅरंटी म्हैसची, मायांग तेल काटा काही बी आलं तरी वापस घेऊ आपण.
आणि
काही आलं बॉल काही बी एक रुपयावर म्हैस देऊ आपण.
असं आहे का? अरे वा, बरोबर बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला गॅरंटीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार, गॅरंटी गॅरंटी असणार आहे त्यांच्याकडून. जर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करू शकता. त्यांच्याकडे फक्त ओनली दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो मित्रांनो, आणि काही तुम्हाला लागण म्हशींचा सुद्धा आपण बाजार वगैरे तुम्हाला दाखवणार आहे. आता या ज्या म्हशी आहेत मित्रांनो, मी खास करून तुमच्यासाठी शेवटी आलेलो आहे. तर सर्व इकडे दुधाच्या म्हशी, सुरुवातीला तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेट. तर म्हशींची क्वालिटी वगैरे पाहू शकता मित्रांनो, तोलावरची पण. का हो, किती किंमत म्हणतायची?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये. किती आणले आज?
पाच आणले.
पाच आणले आहे का? काही विक्री वगैरे झाली नाही का?
नाही
बरं. हिला बाजारामध्ये काही मागणी वगैरे लागली?
मागितले मग पंच्याऐंशीला.
कितीला मागताय? पंच्याऐंशीला मागताय का? तर मित्रांनो या म्हशीला पंच्याऐंशी हजाराला मागताय. म्हैस वगैरे बघा मित्रांनो. आता या बाजारातल्या काही म्हशी मित्रांनो आपल्या धुळे बाजारातली खरेदीतल्या बा म्हशी आहेत आणि काही व्यापारी डायरेक्ट खाट्यावर करून आणत असतात मित्रांनो. कुठले हो तुम्ही?
तरवाड.
तरवाडा का?
चालेल चालेल.
बरं बरं. तर आपलं नाव काय?
अण्णा जोगी.
नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस बावन्न अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
चालेल. तर मित्रांनो बाजार बघा फक्त तुम्ही, फुल बाजार भरलेला आहे. या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो, जो लागण म्हशींचा बाजार सुरुवातीला भरतो, तो तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवण्यासाठी शेवटी आलेलो आहे मित्रांनो. तर या बघू शकता, या सर्व दुधाच्या म्हशी आहे.
तर तुम्हाला पूर्ण आजचा जो पूर्ण बाजार दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो बाजार वगैरे तुम्ही. आणि या ज्या म्हशी मित्रांनो आता इथं काही तर तुम्हाला इथं काही लागण म्हशी पण पाहायला भेटतील मित्रांनो. आता ही सहा महिन्याची लागण आहे मित्रांनो.
ही जाफर आहे, या दोन्ही जाफर आहे. ही म्हैस भारी, ही म्हैस भारी.
तर आज पूर्ण बाजार आहे मित्रांनो. इथून तुम्हाला पुढं दुधाच्या म्हशी तिकडं आपण तुम्हाला अगोदर दाखवल्या आणि इकडं जो सुरुवातीला बाजार भरतो इथं सर्व तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर इथं म्हशी वगैरे चेक केल्या जातात मित्रांनो. तर हा जो पूर्ण बाजार आहे मित्रांनो, पूर्ण लागण म्हशीचा बाजार आहे. तर आपण काय आता काय जास्त किमती वगैरे विचारणार नाही, फक्त तुम्हाला बाजार वगैरे दाखवतोय. तर हा पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो, बघितलं सर. किती महिन्याची आहे?
पाच महिने गेली.
हे पाच महिन्याची का? आणि ही पण पाच महिन्याची का?
ती चार महिने.
ही चार महिन्याची का? काय किमती वगैरे यांच्या?
हिजे सात हजार, हिजे साठ हजार, हिजे बी एकवीस.
दोघी साठ साठ हजाराचे का? तर मित्रांनो दोघींची किंमत साठ साठ हजार रुपये आहे. तर लागण बाजार आहे मित्रांनो, लागण म्हशींचा, गाभण्या म्हशींचा तीन महिन्यापासून तर तीन महिन्यापासून तर तुम्हाला सात आठ महिन्यापर्यंत तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो. हा बाजार गुरुवारचा असतो, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.